घनश्याम धुळे. नवीन काही ओळख करून द्यायची गरज नाही, पण मित्रांनो खऱ्या अर्थाने आजपर्यंत मला तुम्ही chotapudhari म्हणून ओळखत होतात, पण आज इथून पुढे तुम्ही मला शिट्टी वाजली रे फेम म्हणून ओळखणार आहे. खरं तर खऱ्या अर्थाने star pravahने मला नवीन एक ओळख दिली आणि आज शिट्टी वाजली रे आमच्या शोचा फिनाले शो आहे. आणि फायनली आम्ही म्हणजे वैयक्तिक मी तर सांगतो, माझ्यासारखे ह्या सेटवर मज्जा धमाल मस्ती कोणीच केली नसेल. लोकांना जिंकून जितका आनंद होत नाही तितका आम्ही रेसिपी हारून आम्ही आनंद घेतलेला आहे. आम्ही माझ्या पद्धतीने सांगतोय, काही युनिक युनिक पद्धती असेल, म्हणजे एक बेसिक गोष्ट बघायची गेली तर कधी टास्क आम्हाला दिला, चक्की करायला दिली तर त्याच्यात भोपळा टाकणे, कुठे कारल्याचं वगैरे बनवाय नाही लावलं तरी कारल्याची चटणी बनवणे, अशा गोष्टी करून पुन्हा जो अभिनयातला वाघ अमय वाघ, मोठे बंधू खरं तर खूप महान मोठे celebrity आहेत. लोकांचं बाकीच्या कलाकारांचं स्वप्न असतं त्यांच्याबरोबर काम करायचं, त्यांच्याबरोबर क-, मेहनत करण्यासाठी. पण खऱ्या अर्थाने जयंती मॅम असेल, अमय दादा असेल, यांनी मला खूप समजून घेतलं, खूप म्हणजे खूप. आज आमचा फिनाले आहे, मस्ती मजा तर करणारच आहोत, पण आज मला शोला जायच्या आधीच भरपूर असं आतून भरून येते ना की डोळ्यात पाणी येते. डोळे जरी मोठे असले तरी डोळ्यात अश्रू येत आहेत, कारण हा शो मी शो नाही केला तर हा शो मी जगलो. दरबारीने star pravahने माझ्याबरोबर वेगवेगळे पार्टनर दिले, रुपाली मॅम असतील, माधवी निमकर ताई असतील, या सर्वजण, रुपाली भोसले या यांच्याबरोबर काम केलं. आणि त्यांनी एवढ्या मोठ्या celebrity ंनी मला समजून घेतलं, मला ॲडजस्ट करून घेतलं आणि या स्टारने मला नवीन ओळख दिली, एक उमेद दिली, एक जिद्द दिली. आणि एका ग्रामीण भागातल्या पोराला त्यांनी एवढ्या मोठ्या शोत यायची संधी दिली आणि ते बी मनसोक्त वावरण्याची संधी दिली. कधी माझे पंच आले तर एवढ्या मोठ्या celebrity ंनी कधी मनाव नाही घेतलं, हसून खेळून उत्तर त्यांनी मला सांगितले. म्हणजे मी कधी बोललो फ्लो फ्लोमध्ये कधी जो बोलतो तो चुकतो, कधी माझ्याकडून चुकून शब्द गेला तर त्यांनी कधी लागून नाही घेतला मनाला, कधी म्हणले नाही घनश्याम असा बोलतो, घनश्याम तसा बोलतो. आणि आज खऱ्या अर्थाने सिद्धार्थ सर सुद्धा असतील, त्यांनी सुद्धा सगळ्यांनी सपोर्ट केला. जयंती मॅम, अमय दादा यांच्याबद्दल तर काही बोलू शकणार नाही, कारण त्यांना बघूनच आपण मोठे झालेलो आहोत. त्यांच्याबरोबर काम करण्याची स्वप्न होते. ज्या celebrity ना आम्ही टी व्हीत पाहायचो, कधी वाटलं नव्हतं की एवढा मोठा प्लॅटफॉर्म star pravah आपल्याला देईल. मी तर खऱ्या अर्थाने म्हणेन हा star pravah नसून कलाकारांना स्टार करण्यासाठीच हा प्रवाह आहे. आणि आज खऱ्या अर्थाने आम्ही जे तुमच्या मनावर राज्य करतोय ते फक्त star प्रवाहामुळं. आणि या शोबद्दल किती बोललो तरी कमीच आहे. सगळ्यात जास्त ह्या शोने मला काय दिलं असेल तर माणसं दिली आहेत. म्हणजे स्पॉट दादापासून मेकअप दादा असतील, कॅमेरामॅन दादा असतील, ह्या प्रत्येक सदस्य माझा झाला होता. मला माझा आपुलकी वाटतोय. असं वाटतं हे दिवस कधी जाऊच नाही आणि हे सोन्यासारखे दिवस कुणाच्या आयुष्यात परत कधी येतील का नाही हे सांगता येत नाही. त्यामुळं अमेझिंग आहे भाई, अमेझिंग. मी जास्त काही बोलू शकत नाही, कारण तुम्हाला माहिती आहे घनश्याम बोलायला गेला तर कितीही बोलू शकतोय, पण आज घनश्याम बोलणार नाही. आज फक्त घनश्यामचे डोळे बोलतील, कारण आज तोंड नाही बोलणार तर डोळे बोलतील. कारण हे शोसाठी ज्यांनी मला अजिंक्य सर असेल, स्टार असेल, ज्यांनी मला सिलेक्शन केलं त्यांचं मनापासून ऋणी की माझे एक स्वप्न होतं, असं मला शो करायचा होता, माझी खूप इच्छा होती आणि ते स्वप्न आज साकार होतंय. आणि तुमच्या आशीर्वादाने आज फिनाले आहे. तर ठीक आहे, मस्त मजा करूया, धमाल करूया आणि तुम्ही पाहत राहा शेवटच्या टप्प्यापर्यंत आम्ही कशी मजा धमाल करतोय. आणि दुसरं म्हणजे आमचं पार्टनरचं सांगेल, सगळ्यात आगळे वेगळे म्हणजे तेजू. या खऱ्या अर्थाने star pravahला खरं खरं.
खूप.